INDIAN POLICE MITRA BHARAT नाशिकचा स्तुत्य उपक्रम, प्रजासत्ताक दिनी शालेय वस्तू वाटप. DS Rathod foundation व मार्शल योगा अकॅडमी संचलित इंडियन पोलीस मित्र भारत नाशिक यांच्या वतीने 77वा प्रजासत्ताक दिन सामाजिक बांधिलकी जपत आणि गरजू विद्यार्थ्यांचा विचार करून साजरा करण्यात आला. इंडियन पोलीस मित्र भारतचे नाशिक येथील पदाधिकारी नीलम कोडे व पल्लवी भावसार तसेच नाशिक सोशल वर्कर ग्रुपचे सदस्य तिलोत्तमा बाविस्कर, सचिन पुरकर, वैशाली पवार यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद शाळा बजरंगवाडी, विरोळी, नाशिक येथे शिक्षण घेणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, रबर, स्केल आदी शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. कार्यक्रम आनंदी व उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षकवृंदांनी पल्लवी भावसार व नीलम कोडे यांचा नारळ व शाल देऊन सन्मानपूर्वक सत्कार केला. तसेच या सामाजिक उपक्रमासाठी संपूर्ण ग्रुपचे मनपूर्वक आभार मानले. या उपक्रमामुळे प्रजासत्ताक दिन साजरा करण्याला सामाजिक आशय लाभला असून गरजू विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद दिसून आला. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.